किती वेळ त्या ह्याच्यात नुसता गर्दी गर्दी गर्दी, इतकी गर्दी आणि रस्ता पण नव्हता चांगला. आणि म्हटलं मग काय खरं नाही. खूप पिकत घालायला पाहिजेत बरं का. आणि हे सगळे पिकलेत बहुतेक. असू दे आता. आज अंडा करीचा बेत आहे. अंडा करी आणि काय करायचं? गरम मसाला. बाजार करायला गेलते ना मी, मला माहीतच नाही रे गरम मसाला मी कधी वापरत नाही, मला काय माहिती नाही. काय काय तयारी करून ठेवलं, जोरात काम आहे. काय जिरा राईस, अंडा करी आणि काय चपाती. जिरा राईस, अंडा करी आणि चपातीचा बेत. तर लाईट लावते दुसरीकडची, काय सरळ दिसत नाही, आता व्यवस्थित दिसेल. कारण माझ्या मोबाईलचा काय कॅमेरा बरोबर असं वाटत नाही. गावात गेले होते, बऱ्याच ठिकाणी फिरून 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 आले. व्हिडिओ करायचा होता पण कोण मला दिसलंच नाही असं मुलं वगैरे. थोडीशी भेटलीत, परंतु ते जराशी लहान होती, त्यांना काय त्याच्यातलं समजत नव्हतं. पण असो, आज ठरवलं, नेट नसल्यामुळं व्हिडिओ कमी प्रमाणात येतं, त्यामुळं जरासं म्हटलं काय करावं आता, कसं करायचं. पण करून तयार करून ठेवलेले व्हिडिओ मी टाकले आता आठवड्यात, या आठवड्याभरात जिथं जाईल तिथं व्हिडिओ बनवून टाकत होते आणि जसं नेट येईल तसं ते, परंतु 6-6 तास काय माझा व्हिडिओ जात नव्हता. मग म्हटलं कसं आपण व्हिडिओ तयार करायचे आणि रात्रीच आता अपलोड करून सकाळीच जाऊ दे. मला टायमिंग ठरवायचं होतं ॲक्च्युली व्हिडिओचं आणि शॉर्टचं पण, तर ते काय जमत नाही आता सध्या, तर काय जमेल असं वाटत नाही. मग बघूया आता जसं जमेल तसं करायचं. आणि ठरवल्याप्रमाणे काय नियोजन होत नाही, कसं नीट असेल तसं ॲडजस्टमेंट करणं हे गरजेचंच आहे. तर मग राहून राहून असं वाटतं की आता आपल्या व्हिडिओ आले नाहीत तर लगेच कोणी नाही कोणी नंतर व्हिडिओ टाकला की विचारतात. तर अडचण अशी आहे की नीट येईल तसेच व्हिडिओ मी डाउनलोड सॉरी अपलोड करते. आणि शॉर्ट पण करून ठेवलेत, जात नव्हतं, गोल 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 फिरून दमलं. आता हा व्हिडिओ बनवला आहे, म्हटलं एक छोटासा सिम्पल व्हिडिओ एक साधासा बनवू आणि बघूया कसं होतं आहे ते. जास्त वेळेचा जर केला 8-9 मिनटाचा तर फारच वेळ जातो. तर आज गेलते गावात, अंडी वगैरे आणली, किरकोळ बाजार होता, घेऊन आलो. आता जायचं स्वयंपाक, अंडा करी आणि चुलीवरच्या चपाती किंवा भाकरी करण्याचा बेत आहे. तर आजचा हा छोटासा भेटीचा व्हिडिओ असं समजा. नेटवर्कची कशी कृपा होईल त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. तर आजचा व्हिडिओ हा मी इथं थांबवते आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.